बाईकडून सगळं अपेक्षित असतं, घरही, नोकरीही, सगळ्यांची काळजीसुद्धा. पण या सगळ्यात तिचं मन, तिचा थकवा कोणाला दिसत नाही का? नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं बाईच्या कट्ट्यामध्ये स्वागत आहे. आपण इथे बाईच्या मनातल्या सगळ्या गोष्टी बोलतो ज्या ती कोणाशी शेअर करू शकत नाही. आज आपण विषय निवडला आहे थोडा नाजूक पण खरा. आणि आज आपला विषय आहे नोकरी आणि घर सांभाळताना बाई कशी थकते. बाईकडून अपेक्षा असते, घर सांभाळ, नोकरी सांभाळ, नाती जप, हसत राहा. पण एक विचार कोणी केलाय का? या सगळ्यात तिचा थकवा कोणी ओळखलाय का? सकाळी उठल्यावर घरकाम, मुलांचा डब्बा, नवऱ्याची तयारी, सगळ्यांना सांभाळणे आणि मग धावत पळत ऑफिसला. ऑफिसमधली डेडलाईन्स, कामाचं प्रेशर, तिथलं टेन्शन. पण घरी परत आल्यावर एक नवीन दिवस परत सुरू. घरकाम, स्वयंपाक आणि घर सगळं सांभाळणे. घरातल्या लोकांसाठी ती बायको, आई, सून असते. ऑफिसमध्ये ती एम्प्लॉई असते. पण या सगळ्यांमधून ती एक व्यक्ती, एक बाई आहे जी थकते, जिला स्वतःसाठी थोडा वेळ हवा असतो. हे का कोणाला दिसत नाही? तिच्याकडून अपेक्षा असतात, ती नेहमी हसत राहावी, घर सांभाळावं, सगळ्यांना सांभाळावं. पण तिच्या मनातला एक प्रश्न मात्र तसाच अनुत्तरित राहतो, माझं काय? कधी कधी ती रात्री उशिरा एकटी बसते, चहाचा कप हातात असतो आणि विचार करते, आज सकाळपासून सगळ्यांना वेळ दिला, पण स्वतःसाठी एक मिनिटही काढू शकली नाही. खरं तर कोणतीही बाई कमकुवत नाही, खूप ताकदवान आहे. तिच्या त्या ताकदीला थोडं समजून घ्यायला हवं आणि थोडं मान्यही करायला हवं की तिलाही विश्रांती, तिलाही स्वतःसाठी वेळ आणि तिलाही मीपणा हवा आहे. मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमच्याही घरी आई, बहीण, बायको, मैत्रीण अशी आहे का जी घर आणि नोकरी या दोन्हीमध्ये धावत आहे? त्यांना समजून घ्या, त्यांना थोडं ॲप्रिशिएट करा, कदाचित त्यांच्याही डोळ्यातला थकवा कमी होईल. मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला? आणि तुमच्याही घरी आई, बहीण, बायको, मैत्रीण अशी आहे का जी नोकरी आणि घर या दोन्हीमध्ये धावत आहे? त्यांना थोडं समजून घ्या आणि थोडं ॲप्रिशिएट करा, कदाचित त्यांच्या डोळ्यातला थकवा देखील कमी होऊन जाईल. जर तुम्हालाही हा व्हिडिओ भावला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये शेअर करा.
जर तुम्हालाही हा व्हिडिओ भावला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या इकडे असे अनुभव असतील तर कमेंटमध्ये मला लिहा. पुढच्या भागात परत एकदा बाईच्या न बोललेल्या मनाला आवाज देऊया. तोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःला महत्त्व द्या. धन्यवाद.